ठाणे शहराच्या कारभाराचे मुख्य केंद्र असलेल्या पाचपाखाडी भागातील ठाणे महापालिका मुख्यालय इमारतीत उंदरांचा सुळसुळाट झालाय. अधिकाऱ्यांच्या कार्यालयात असलेल्या महत्त्वाची कागदपत्र उंदीर कुरतडण्याची भीती व्यक्त होत असून या भीतीतूनच अधिकाऱ्यांनी आता आपल्या कार्यालयात उंदीर पकडण्यासाठी पिंजरे ठेवलेत. गेल्या काही दिवसात प्रत्येक केबिनमधून 8 ते 10 उंदीर पकडण्यात आल्याचं पालिका सूत्रांनी सांगितलं. या उंदरांच्या सुळसुळाटामुळे अधिकारी आणि कर्मचारी हैराण झाल्याचं चित्र आहे. ठाणे महापालिकेचा कारभार पाचपाखाडी येथील पालिका मुख्यालय इमारतीतून चालतो. ही तळ अधिक 4 मजली इमारत आहे. या इमारतीत आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, सार्वजनिक बांधकाम विभाग, पाणीपुरवठा, घनकचरा, शहर विकास, आरोग्य विभाग आणि इतर विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांची कार्यालय आहेत. शिवाय पालिका मुख्यालय इमारतीत पालिका पदाधिकारी आणि राजकीय पक्षांची कार्यालय आहेत. ठाणे शहराच्या कारभाराचं केंद्र म्हणून पालिका मुख्यालय इमारत ओळखली जाते. शहरातील अनेक विकास कामांचे प्रस्ताव तयार करून त्याची अंमलबजावणी पालिका करते. या सर्व प्रस्तावांच्या फाईल्स पालिका मुख्यालयात ठेवण्यात येतात, परंतु या फाईलमधील कागदपत्र उंदीर कुरतडण्याची भीती व्यक्त होते. कार्यालयात अधिकारी आणि कर्मचारी काम करत असतानाही उंदरांचा वावर दिसून येतोय. या उंदरांच्या वावरामुळे अधिकारी आणि कर्मचारी हैराण झालेत. या उंदरांना पकडण्यासाठी अधिकाऱ्यांनी कार्यालयामध्ये पिंजरे ठेवलेत. यात उंदीर अडकला की इमारतीबाहेरील परिसरात सोडून देण्याचं काम कर्मचाऱ्यांना करावं लागतंय. गेल्या काही दिवसात प्रत्येक केबिनमधून 8 ते 10 उंदीर पकडण्यात आल्याचं पालिका सूत्रांनी सांगितलं.